स्कूलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे आणि भन्नाट अशा बिझनेस आयडिया आपण बघत असतो. आज सुद्धा आपल्यासाठी जे काही लोक जे व्यवसाय करण्यासाठी घाबरतात किंवा ज्यांना प्रश्न पडलेला असतो की आपला व्यवसाय चालेल की नाही चालेल, अशा लोकांसाठी भन्नाट अशा 5 बिझनेस आयडिया घेऊन आलेलो, 5 सेक्टर घेऊन आलेलो. याच्यामध्ये तुम्ही जर व्यवसाय केला तर लॉंग लाईफ तुम्हाला मागे वळून बघण्याची हे टेन्शन राहणार नाही आणि लॉंग लाईफ तुमचा बिझनेस हा चालेल आणि निश्चितच तुमचा व्यवसाय याच्यामध्ये फेल होणार नाही. त्याच्यामधला जो आहे पहिला जो कॅटेगरी आहे, तो पहिला जो सेक्शन आहे, पहिला जो सेक्टर आहे ते म्हणजे food related business. Food related बिझनेसमध्ये तुम्ही प्रचंड अशी मोठी संधी आहे. लोकांचे ट्रेंड आज चेंज होत चाललेले आहे. लोक घरचं खाण्याऐवजी बाहेरचं प्रेफर करत आहे आणि मोठ्या प्रमाणात जो आहे लोकांचा कल हा बाहेरचं फूड खाण्यामध्ये आहे. याच्यामधला कुठलाही व्यवसाय आपण करू शकतो आपापल्या इन्व्हेस्टमेंटनुसार. तुमच्याकडे कमी इन्व्हेस्टमेंट असेल तुम्ही स्ट्रीट फूड पासून स्टार्ट करू शकता, चायनीज शॉप, वेगवेगळे पिझ्झा, कॅफे, वेगवेगळे असे बिझनेस आहे. तुमच्याकडे इन्व्हेस्टमेंट जास्त असेल तुम्ही चांगलं रेस्टॉरंट उभं करू शकता, कारण की हा ट्रेंड जो आहे तो लॉंग लाईफ हा वाढत जाणार आहे आणि बदलत्या काळानुसार सुद्धा आपल्याला त्याच्यामध्ये थोडंसं चेंज होणं गरजेचं आहे. जसं की स्विगी, झोमॅटो याच्यासारखे जे प्लॅटफॉर्म आहे, तर फास्ट डिलिव्हरी प्लॅटफॉर्म आहे, तर फास्ट डिलिव्हरीमध्ये सुद्धा आपण एंटर करू शकतो आणि मोठ्या प्रमाणात या माध्यमातून सुद्धा आपल्याला अर्निंग करण्याची संधी ही आहे. त्यानंतर जर आपण पाहिलं तर दुसरं जे सेक्टर आहे, दुसरं सेक्टर म्हणजे एज्युकेशन सिस्टम. एज्युकेशन सिस्टमचा जर आपण विचार केला तर पुरातन काळापासून, ऋषीमुनींपासून तर आजच्या काळापर्यंत प्रत्येकाला हे एज्युकेशनची गरज आहे आणि एज्युकेशन मोठ्या प्रमाणात लोक अवेअर झालेले आहे एज्युकेशनच्या बाबतीत आणि मोठ्या प्रमाणात खर्च करून आपल्या मुलांना वेल एज्युकेटेड बनवण्याचा प्रत्येकाचा प्रयत्न असतो. आपल्या आयुष्यभराची कमाई त्याच्या मागे लावून ते आपल्या मुलांना वेल एज्युकेटेड बनवण्याच्या मागे असतो. तर याच्यामध्ये मोठा जो गॅप आहे, मोठी जी संधी आहे आपल्याला आहे, वेगवेगळे कितीतरी असे माध्यम आहे. छोट्या छोट्या गोष्टीपासून जरी आपण जर एज्युकेशन सिस्टमला सुरुवात केली, फक्त जो ट्रेंड आता उभा झालेला आहे त्या ट्रेंडनुसार चालणे आपल्याला गरजेचं आहे. याच्यामध्ये वेगवेगळे जे ऑनलाईन क्लासेस आले, वेगवेगळे प्लॅटफॉर्म आले, टीचिंग प्लॅटफॉर्म आले, वेगवेगळ्या जे मटेरियल आहे त्या मटेरियलला घेऊन चांगला अट्रॅक्टिव्ह आपल्यामध्ये जर टीचिंग स्किल जर असेल तर आपण या गोष्टीचा जर विचार करण्यास काही हरकत नाही, कारण की याच्यामध्ये जो आहे की आपल्याला खूप कमी इन्व्हेस्टमेंटमध्ये हा व्यवसाय आपल्याला करू शकतो, आपण करता येणार आहे आणि निश्चितच या माध्यमातून सुद्धा मोठी अर्निंग आपलं होणार आहे. कितीतरी लोक जे आयुष्यात हे टीचिंगच्या भरोशावर आज सक्सेसफुल झालेले आहे, त्यामुळे याचा विचार करण्यास काही हरकत नाही. त्यानंतरचं जर आपण तिसरं सेक्टर जर पाहिलं, तिसरं जर सेक्टर कोणतं असेल तर ते म्हणजे ट्रान्सपोर्टेशन. ट्रान्सपोर्टेशन हे पूर्ण ऑल ओव्हर जगामध्ये लागणारी अशी हे म्हणजे एक सर्व्हिस आहे आणि मोठ्या प्रमाणात या माध्यमातून सुद्धा अर्निंग लोक हे जे करत आहे. आणि ट्रान्सपोर्टेशनचा जर आपण विचार केला तर छोट्या मोठ्या वस्तूपासून तर कितीतरी गोष्टीमध्ये या ट्रान्सपोर्टेशन म्हणजे आवश्यक आहे. पब्लिक ट्रान्सपोर्ट आलं, मटेरियल ट्रान्सपोर्ट आलं आणि आपण जे पाहतो ई कॉमर्स जे बिझनेस आहे ते किती मोठ्या प्रमाणात हे ट्रान्सपोर्टेशनच्या भरोश्यावर डेव्हलप झालेलं आहे. ॲमेझॉन जर आपण विचार केला तर ॲमेझॉन हे जे टोटली डिपेंड ऑन ट्रान्सपोर्ट आहे आणि मोठ्या प्रमाणात जे अर्निंग हे ट्रान्सपोर्टच्या माध्यमातूनच जे ॲमेझॉन करत आहे. क्विक डिलिव्हरीसाठी जे ॲमेझॉन फेमस आहे, त्यामुळे जे आहे की ट्रान्सपोर्टेशनला तुम्ही कुठेही कमी लेखू नका. मोठ्या प्रमाणात अर्निंग ट्रान्सपोर्टेशनच्या माध्यमातून सुद्धा आपण करू शकतो. एखादं सेक्शन आपण सिलेक्ट करून त्याच्यावर मोठ्या प्रमाणात काम करणे हे सगळ्यात महत्त्वाची आणि आवश्यक अशी गोष्ट आहे. काही दिवस तुम्ही त्या सेक्टरमध्ये जर टाइम स्पेंड केला तर निश्चितच तुम्हाला सगळे बारकावे हे त्याच्यामधले लक्षात येतील. त्यामुळे ट्रान्सपोर्टमध्ये सुद्धा आपण चांगलं करिअर आणि लॉंग लाईफ बिझनेस हा करू शकतो. त्यानंतरचा चौथा जे सेक्शन आहे आणि चौथा जो रिस्क फ्री बिझनेस आहे तो म्हणजे एंटरटेनमेंट बिझनेस. एंटरटेनमेंट बिझनेस हा आपल्याला वाटत असेल छोटा, पण येत्या काळानुसार मोठ्या प्रमाणात अर्निंग हे एंटरटेनमेंटच्या माध्यमातून हे होणार आहे. त्यामुळे याच्यामध्ये सुद्धा आपल्याला काम करण्यास काही हरकत नाही. एंटरटेनमेंटमध्ये छोट्या मोठ्या भरपूर अशा गोष्टी आलेल्या आहे. सिनेमा, गेम, वेगवेगळे प्लॅटफॉर्म या माध्यमातून सुद्धा आपण एंटरटेनमेंटची साधनं लोकांसाठी उपलब्ध करून देऊ शकतो आणि एंटरटेनमेंटच्या माध्यमातून आपण लाखो रुपये कमवण्याची संधी आपल्याला याच्यामध्ये आहे. याच्यामध्ये थोडीफार इन्व्हेस्टमेंट आहे, पण रिस्क फ्री आहे, लॉंग लाईफ चालणारा बिझनेस आहे. निश्चितच आपण याचा विचार करण्यास काहीही हरकत नाही. सुंदर असा बिझनेस सुद्धा होऊ शकतो. त्यानंतरचं पाचवं सेक्टर आणि लॉंग लाईफ चालणारा बिझनेस म्हणजे क्लॉथिंग बिझनेस. क्लॉथिंग बिझनेस जो आहे पुरातन काळापासून आपण पाहतो की वेगवेगळ्या सुरुवातीला लोकांकडे कपडे नव्हते, लोक झाडपाला बांधून हे आपलं जे शरीराचं संरक्षण करत होते. पण आज एवढा ट्रेंड डेव्हलप झालेला आहे की कपडा म्हणजे आज जो म्हटलं जाते की आदमी एक नूर कपडा 10 नूर, पण आपण जे म्हणतो की एवढा मोठ्या प्रमाणात स्टेटसचा विषय हा कपड्याचा झालेला आहे. मोठ्या मोठ्या प्रमाणात जे आज सामान्य लोक सुद्धा आहे ते सुद्धा वेगवेगळ्या प्रमाणात मोठ्या प्रमाणात जे आहे कपडे परचेस करत आहे. एखादं फंक्शन जरी असलं तर आपण पाहतो की त्याच्यामध्ये 8-8 10-10 इव्हेंट राहतात. त्याच्यामध्ये हल्दीसाठी वेगळं, रिसेप्शन, मॅरेज, हे ते असे किती मोठ्या प्रमाणात जे आहे त्याचा कपड्याचा जो वापर हा वाढलेला आहे. आणि स्टेटसचा जो एक झालेली आहे गोष्ट, कारण की आता सोशल मीडियामुळे की एक जर मी जर हा जर शर्ट घातलेला आहे तर ते मी दुसऱ्या व्हिडिओमध्ये घालू शकत नाही, तसा ट्रेंड उभा झालेला आहे. त्यामुळे क्लॉथिंगचा बिझनेस आणि त्याच्यामध्ये मार्जिन सुद्धा मोठ्या प्रमाणात आहे आणि समोर त्या याच्या काळानुसार सुद्धा मोठ्या प्रमाणात याच्यामध्ये चेंजेस होणार आहे, मोठ्या प्रमाणात याचं रिक्वायरमेंट लोकांची वाढणार आहे आणि वेगवेगळ्या सीझननुसार सुद्धा मोठ्या प्रमाणात लोकांची याच्यामध्ये रिक्वायरमेंट असते. Winter season, summer season, rainy season, seasonal सुद्धा याच्यामधून आपण व्यवसाय करू शकतो आणि मोठ्या प्रमाणात अर्निंग आपण करू शकतो. त्यामुळे सुंदर हा बिझनेस होणार आहे, याचाही सुद्धा विचार करण्यास काही हरकत नाही. असे मी तुम्हाला आज जे आहे 5 सेक्टर आणि 5 लॉंग लाईफ चालणारे सेक्टरची माहिती तुम्हाला दिलेली आहे. तुम्हाला काय वाटते, कुठला याच्यामध्ये आपण व्यवसाय चांगल्या प्रकारे करू शकतोय, नक्की कमेंट करून सांगा, जेणेकरून आपल्या बाकी व्ह्युअर्सला सुद्धा त्याच्यामधून मदत होईल. आणि आपल्या मराठी बिझनेस स्कूलमध्ये जर ॲडमिशन घेतली नसेल तर आता सबस्क्राईब करून ॲडमिशन घ्या. धन्यवाद.